आजकालच्या लहान मुलांना तुम्ही जर प्रश्न विचारला, काय रे तुला कुठली भाजी आवडते, तर तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के मुलांकडून एकच उत्तर ऐकायला मिळेल, ती म्हणजे भेंडीची भाजी. कारण मला असं वाटतं की भेंडीची भाजी खरं तर अशी खूप जास्त झणझणीत नसते किंवा तशी करताही येत नाही, तर त्यामुळंच कदाचित मुलांना भेंडीची भाजी आवडते. त्याच्यात फारसे मसाले नसतात, कारण भेंडीला एक स्वतःची छान चव असते. पण ज्यांना झणझणीत खायला आवडतं जसं की मला, त्यांना भेंडीची भाजी तितकीशी आवडत नाही. त्याचसाठी सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त झणझणीत असा भेंडीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. तर अगदी करायला सोपा आहे, पंधरा वीस मिनिटांमध्ये पटकन तयार होतो. भाकरीसोबत आपण जसा हिरव्या मिरचीचा खरडा खातो अगदी तसा थोडंसं तेल घालून सुद्धा खाता येतो किंवा तुम्ही तोंडी लावणीसाठी सुद्धा वापरू शकता. तर भेंडीचा ठेचा करण्यासाठी इथं मी कढई तापायला ठेवली आहे. लोखंडी कढई असेल तर उत्तम. कढई गरम झाली की आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे मस्त असे साल तडकेपर्यंत भाजून झालेत. याला एका ताटात काढून संपूर्ण थंड करून घेऊ. आता कढईमध्ये घ्यायचे दोन टेबलस्पून तेल. इथं मी सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलंय. हे या तेलावर कुठलीही केमिकल प्रक्रिया केलेली नाहीये. तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायच्यात हिरव्या मिरच्या. इथं मी एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या थोड्याशा तिखट आणि थोड्या कमी तिखट अशा मोठ्या तुकडे करून घेतल्या. या मिरच्या यामध्ये घालू. मिरची आपल्याला छान पांढरट होईपर्यंत परतून घ्यायची. मिरचीसोबतच सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि चमचाभर जिरं घातलं. तर मिरचीवर डाग येईपर्यंत परतून घ्यायचं. तर मिरचीवर असे पांढरट डाग आलेले आहेत, काढून घ्यायचे. आता उरलेल्या तेलामध्ये भेंडी भाजायची आहे. इथं मी साधारण दोनशे ग्रॅम भेंडीचे स्वच्छ धुवून तिला चांगलं कोरडे पुसून असे तुकडे करून घेतले. तुम्ही हवं तर भेंडी अजून मोठी मोठी चिरून घेऊ शकता. आता ही भेंडी आपल्याला हाय फ्लेमवर चांगला चिकटपणा जाईपर्यंत आणि तिच्यावर छान डाग येईपर्यंत भाजून घ्यायची. भेंडी आपण जेवढी खमंग भाजतो तेवढा ठेचा सुद्धा आपला छान खमंग होणार आहे. तर भेंडी मस्त भाजून झालेली आहे. हे बघा, असे छान तिला ग्रिल मार्क्स आले आणि अजिबात चिकट राहिलेले नाही आहे. गॅस बंद करायचा आहे आणि भेंडी संपूर्ण थंड करून घेऊ. आता भाजलेले शेंगदाणे संपूर्ण थंड झालेत. इथं मी हा व्हेजिटेबल चॉपर घेतला आहे. तुम्ही मिक्सरचं भांडंसुद्धा घेऊ शकता. यामध्ये हे शेंगदाणे आधी काढायचे, त्यासोबत भाजून घेतलेली मिरची, लसूण आणि जिरं काढायचं आणि याला जाडसर वाटून घ्यायचं. तर हे बघा, याला मी असं जाडसर वाटलंय, खूप बारीक करायचं नाहीये. आता मगाशी भाजून घेतलेली भेंडी पण संपूर्ण थंड झाली आहे. आता ही भेंडी पण यामध्ये घालायची.
त्याचसोबत यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि याला थोडंसं जाडसर वाटून घेऊ. तर भेंडी घालून याला मी परत असं जाडसर वाटून घेतलं आहे. खूप जास्त असा लगदा करायचा नाही आहे भेंडीचा, थोडे थोडे चंक्स तसेच ठेवायचे. आता कढईमध्ये अजून एक दोन छोटे चमचे तेल घ्यायचं आणि तेल गरम झालं की आपण वाटून घेतलेला हा खरडा यामध्ये घालायचा आणि याला एक दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही आहे. मंद ते मध्यम गॅसवर याला एक दोन तीन मिनिटं परतून घेऊ. तर याला मस्त परतून घेतलंय, मस्त असा खमंग झणझणीत सुगंध येतोय. आता यावर घालायचा आहे थोडासा लिंबाचा रस. लिंबाचा रस संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मस्त लागतो खरडा चवीला. शिवाय भेंडीचा चिकटपणा पण अजून कमी होतो. लिंबाचा रस घालून याला अगदी मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घालून अगदी मिनिटभर परतलं, गॅस बंद करायचा आहे. मस्त झणझणीत असा भेंडीचा ठेचा तयार झाला. तर मस्त झणझणीत आंबट आणि असा चटपटीत भेंडीचा ठेचा तयार झाला. हा एकदा करून ठेवला तर एक दुसऱ्या दिवशीपर्यंत सहज टिकतो. मिरचीच्या ठेच्यासारखा हा जास्त दिवस टिकत नाही. आणि भाकरी असेल, चपाती असेल किंवा तोंडी लावणीसाठी नक्की करून बघा. भेंडी आवडत नसेल त्यांनी तर आवर्जून करा, तुम्ही भेंड या ठेच्याच्या प्रेमात पडाल, इतका अप्रतिम लागतो चवीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तो कसा वाटला. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.